नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. एक प्रश्न आहे तुमच्यासाठी. जर तुमचं आयुष्य अचानक बदललं, अडचणी आपोआप दूर झाल्या आणि मनातली सगळी इच्छा पूर्ण झाली, तर तुम्ही काय कराल? आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जिचं खरं रहस्य लाखो लोकांना माहीत नाही. सोळा सोमवारचं व्रत फक्त उपवास नाही, हे आहे एक गुप्त साधन जे हजारो वर्षापासून मनुष्याला ईश्वरी कृपेपर्यंत घेऊन जातंय. पण ही कथा पूर्ण ऐकण्याआधी एकच विनंती, जर तुम्हाला जीवनात सुख, समाधान आणि भगवान शंकरांचा आशीर्वाद हवा असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक द्या आणि आपला चॅनल नवीन आहे म्हणून सबस्क्राईब न करता पुढे जाऊ नका. मिलियनमध्ये सबस्क्रायबर असलेल्या चॅनलला लोक लगेच सबस्क्राईब करतात, तसेच आपल्या या Distinct Bhaktimarg चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे जे तुम्ही ऐकणार आहात ते तुमचं आयुष्य बदलू शकतं. श्रावण महिना आला की निसर्गसृष्टी हिरवळीत न्हालेली असते. आकाशातून कोसळणाऱ्या सरींसोबत भक्तांच्या हृदयातूनही श्रद्धेच्या भावना बरसत असतात आणि या सगळ्यांच्या केंद्रस्थानी असतो त्र्यंबकाचा, शंकराचा, भोलेनाथाचा एक अलौकिक उपवास, सोळा सोमवारचं व्रत. या व्रताची गोष्ट प्रत्येक भक्तासाठी वेगळी असते, पण त्याचा उद्देश एकच, मनशांती, इच्छापूर्ती आणि ईश्वरी सानिध्य. आपल्या कथेची नायिका आहे माया, एक मध्यमवर्गीय स्त्री. संसाराच्या जबाबदाऱ्या, मुलांचं संगोपन, नवऱ्याचं कमकुवत आरोग्य या साऱ्यात अडकलेली, पण मनाने अत्यंत श्रद्धावान. तिनं कित्येकदा तिच्या जीवनात प्रश्न विचारले, का माझ्यावरच हे संकट? का माझी प्रार्थना ऐकली जात नाही? आणि एक दिवस तिच्या शेजारी राहणाऱ्या वंदा काकूंनी सांगितलं, बाई, सोळा सोमवारचे उपवास धर. भगवंताला आपलं दुःख सांगायला उपवास हा एक पवित्र माध्यम आहे. त्या दिवसापासून मायाने एक नवा संकल्प केला. पहिल्या सोमवारला ती लवकर उठली. घरभर शांती असताना तिने संपूर्ण अंगावर थंड पाणी घेतलं. शुद्ध वस्त्र नेसून देवासमोर बसली. शिवलिंगावर ती थोडंसं दूध, पाणी, मध आणि बेलाचं पत्र अर्पण करत होती. पण तिच्या हातांइतकी नितळ होती तिची श्रद्धा. तिनं ओम नमः शिवाय जपाला सुरुवात केली आणि एका नव्या अध्यायाला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी तिला उपवास करणं थोडं कठीण गेलं, पण ती म्हणाली, हे भोलेनाथ, माझं शरीर थकलं तरी मन थकू देऊ नकोस. आणि खरंच त्या रात्री तिला एक विलक्षण स्वप्न पडलं. एक प्रकाशाच्या लहरीत उभे असलेले भगवान शंकर तिला म्हणाले, माझ्या भक्तीवर विश्वास ठेव, संकट पाणी पाणी होईल. त्या दिवसापासून प्रत्येक सोमवार तिच्यासाठी एक साधना झाला. ती केवळ अन्य अन्नाचा त्याग करत नव्हती, ती मनातले वाईट विचार, भीती, चिंता हेही शिवाच्या पायांवर अर्पण करत होती. दर सोमवारच्या उपवासात तिनं शिवस्तोत्र, शिवचालिसा, रुद्राष्टक म्हटलं. तिनं बाहेरच्या जगाशी वागण्यात सौम्यता आणली. शिवाच्या व्रताचा खरा अर्थ कळायला लागला. संयम, शुद्धता आणि श्रद्धा. तिच्या मनात सतत एक मंत्र गुंजत असे, शिवो भूत्वा शिव यजेत. म्हणजेच आपण स्वतः शिवमय होऊन शिवाची पूजा करावी. आठ सोमवार गेले आणि आश्चर्य म्हणजे तिच्या नवऱ्याची तब्येतीत सुधारणा झाली. मुलाच्या शिक्षणात अडथळा आलेला होता, पण त्याला एकदम चांगली शिष्यवृत्ती मिळाली. मायाचं घर हसण्याने भरून गेलं. पण ती म्हणाली, ही कृपा आहे त्या उपवासाची, त्या साधनेची, जी मी पूर्ण भक्तीने केली. सोळा सोमवारचा शेवटचा दिवस ती विसरू शकत नाही. संपूर्ण घरात सुगंध दरवळत होता. तिनं घरात पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक केला, फुलांची सजावट केली आणि पाच गरजू व्यक्तींना जेवण दिलं. तिनं तेव्हा समजलं, हे व्रत केवळ एखाद्या इच्छेची पूर्ती करण्यासाठी नाही, तर आत्म्याच्या उन्नतीसाठी आहे. आपण अनेक स्त्रिया, तरुण, वृद्ध या व्रताला घेतात. काही पतीसाठी, काही मनशांतीसाठी, काही जीवनसाथीसाठी. पण सर्वांच्या मागे असते एक श्रद्धा की भोलेनाथ आपल्याला सोडत नाहीत. जेव्हा आपण शुद्ध मनाने त्यांना पुकारतो, तेव्हा ते कोणत्याही स्वरूपात एक संधी, एक व्यक्ती, एक स्वप्न किंवा एक उकल आपल्यापर्यंत पोहोचतात. सोळा सोमवार व्रत म्हणजे देवाशी जोडलेली एक अतूट भावना. यामध्ये ना धर्माचा अडसर ना जातीचा भेद, फक्त भक्तीचा महासागर आहे. मायाच्या व्रताची कथा आपल्यालाही प्रेरणा देते की श्रद्धा असेल तर बदल घडतो. आज तुम्हीही विचार करा, या श्रावणात एक सोमवार, एक व्रत, एक शिवनाम, आयुष्य बदलू शकतं. फक्त त्या हर हर महादेवचा एक श्वास घ्या आणि सुरू करा तुमचा आध्यात्मिक प्रवास. भोलेनाथ तुमच्यासोबत असतील, नेहमी, सर्वत्र आणि सदैव. ओम नमः शिवाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आणि भोलेनाथांच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.